ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. शैक्षणिक सत्र 2024-25 अंतर्गत फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात आलेल्या HSC board परीक्षेचा निकाल नागपूर बोर्डाद्वारे नुकताच जाहीर करण्यात आला. या परीक्षेत पुलगाव शहरातील आर.के. कनिष्ठ महाविद्यालयाने आपली उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखत सदर निकालात यावर्षी सुद्धा बाजी मारत घवघवीत यश संपादन केले. सदर परीक्षेला बसलेल्या एकूण 472 विद्यार्थ्यांपैकी 448 उत्तीर्ण झाले असून निकालाची टक्केवारी ही 94.91% अशा आहे. मंडळाकडून घोषित झालेल्या निकालात विज्ञान अनुदानित विभागाचा निकाल हा 100% लागला असून त्यात सोनल रवींद्र गांजरे या विद्यार्थिनीने 566 गुण अर्थात 94.33% गुण घेत प्रथम स्थान प्राप्त केले आहे. तर विज्ञान अंशतः अनुदानित विभागाचा निकाल 98.69 गुण टक्के लागला असून रौनक पवनकुमार लुंकड या विद्यार्थ्याने 500 गुण अर्थात 83.33% गुण घेत प्रथम स्थान प्राप्त केले आहे. वाणिज्य इंग्रजी माध्यमाचा निकाल हा 100% लागला असून यात यशिका घनश्याम खोरिया या विद्यार्थिनीने 566 गुण अर्थात 94.33% गुण घेत प्रथम स्थान प्राप्त केले आहे. वाणिज्य मराठी माध्यमचा निकाल हा 91.13% लागला असून त्यात देवयानी विलास भोंगेकर या विद्यार्थिनीने 455 गुण अर्थात 75.83% गुण घेऊन प्रथम स्थान प्राप्त केले. तर कला विभागाचा निकाल 81.48% लागला असून त्यात स्वराज्य वसंत तिडके या विद्यार्थ्याने 449 गुण अर्थात 74.83% गुण घेऊन प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. सर्व प्रावीण्यप्राप्त व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे आर.के. हायस्कूल ट्रस्टचे अध्यक्ष हरिप्रकाशजी केजरीवाल, शाळा समिती अध्यक्ष रंजन कुमारजी केजरीवाल यांनी अभिनंदन केले. शाळा समिती विश्वस्त ओमप्रकाशजी केजरीवाल, हर्ष केजरीवाल व श्रेयांस केजरीवाल यांनी सुद्धा गुणवंत व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. सोबतच मुख्य समन्वयक प्राध्यापक नूरसिंग जाधव, महाविद्यालयाचे प्राचार्य सुनील भोयर, उपमुख्याध्यापक गणेश शर्मा व उपप्राचार्य अजय कोयाळ, पर्यवेक्षिका माया वंडलकर व पर्यवेक्षक सुबोध चचाने यांनी सुद्धा विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच महाविद्यालयात अध्यापन कार्य करणारे सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.